आता समजा मी आप्पांना या ठिकाणी 10,000 रुपये मागितले, त्यांच्याकडे आत्ता नाहीत, ते आत्ता नाही म्हणतील, परंतु घरात जर गेले तर घरातून ते मला आणून देतील ना. त्यांच्याकडे आहेत ती मागणी करत असताना ज्याच्याकडे आहेत ते ओळखणं गरजेचं आहे. तसं तुकोबाराय ज्याच्याकडे आहे त्यांनी ते जाणलं. आता एकदा मी आणि अनिल महाराज आमच्या त्या भागात तेटलीला कीर्तन होतं, तेटलीलाच. आणि मजा अशी झाली, संध्याकाळची वेळ होती, घाट होता अगदी, आणि घाटातून वर चढून आलो कासच्या तिथं, अगदी त्यांची भात काढण्याची वेळ होती, भात निघायची, ज्वारी लावायची, अशी काय त्या ठिकाणी तो काळ होता. आणि महाराजांचं त्या तेटलीला कीर्तन होतं, कीर्तन केलं आम्ही रात्री 9 ते 11, 11:30, 12 झाले. आणि तो घाट सेक्शन असल्यामुळे जरासं आम्ही पण दोघं जरासं गारठत होतो. म्हणलं एखादा जर प्राणी आला, आमच्यावर हल्ला केला ना, आमचं लगीन ना आमचं काय, मागं ना पुढं फुटफुटावडं वर ते काय तर प्रॉब्लेम व्हायचा. पण आम्ही दोघं पण भिवून होतो, मी गाडी चालवत होतो, अनिल महाराज माझ्या मागणं सगळीकडे लक्ष चाणाक्ष बुद्धीने बघत होते. हळूहळू हळूहळू निघालो आणि एका रानात एका माणसानं हाक मारली. तसं आम्ही दोघं जरा गाराटलो. म्हणून अनिल महाराज आता पाकिट बी जाते, मोबाईल बी जाते, आपण आपलं तयारीनं राहू, गेल्या गेल्या गुरुजींना सांगायला. ते म्हणले नका टेन्शन घेऊ, चला बघू. मग आम्ही तो माणूस हाक मारायला तशी गाडी पुढे पळवायचो, गाडी हळूहळू हळू पुढे पळवायचो. ते घाट असल्यामुळे पळवता पण येत नव्हती, लय भीती वाटायची. आणि तो माणूस मागणं अगदी पाठलाग करत पाठलाग करत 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 नाही म्हटलं तर इथं जवळजवळ वाटेगाव हॉस्पिटलपर्यंत एवढ्या लांब आला. म्हटलं आता हे 101% चोर आहे महाराज, आपलं सगळं देऊ त्याला, आपण चालत जाऊ गाडी घेऊन, गाडी पण त्याला देऊ, पण आपण चालत जाऊ, या डोंगरातनं खाली उतरल्या मेढाच आहे, म्हटलं चालत जाऊ पण ह्याला सगळं देऊ. पण म्हणले द्याच तरी कसं, ते दिलं तरी त्यानं तेवढं घेतलं तरी पाहिजे, जीव बिव घेतला तर काय करायचं. तेव्हा आम्ही जरा गारठलो ते. म्हणलं आता घेऊ पांडुरंगाचं नाव, गाडी थांबवू, नक्की त्याचं काय आहे ते तरी बघू. गाडी थांबवली आणि तो म्हणला, महाराज पाण्यावर तो तंबाखू आहे, पण चुन्याची डबी घरात विसरल्या, असली तर द्या की. आणि महाराजांनी बॅग उघडली, हे पाकिट घे, पण तू आमच्या मागे लागू नको, त्यानं एखादं मारायचं अटॅक होऊन. तसं आमच्याकडे.